परभणी जिल्ह्यातील चुडावा येथील शेतकरी जगदीश देसाई यांची जमीन समृद्धी महामार्गामध्ये गेली असून या जमिनीचं मूल्यांकन योग्य पद्धतीने झाला नाही असा आरोप करत त्यांनी काही दिवसापूर्वी आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. परंतु प्रशासनातील अधिकारी यांनी त्यांना आश्वासन दिल्यानंतर त्यांनी हे उपोषण मागे देखील घेतले, परंतु पुढे कोणतीही कारवाई न झाल्यामुळे येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी आपण आत्मदहन करणार असल्याचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे. वारंवार जमिनीचे मूल्यांकन बदलण्यात यावं अशी मागणी त्यांनी केली होती. त्यावर आता त्यांनी थेट आत्मदहनाचा इशारा दिला असल्याने प्रशासन काय करतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
देसाई, राहणार चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. मी माझी जमीन नांदेड प- जालना समृद्धी महामार्गामध्ये बाधित झाली आहे मुलाच्या नावानं आणि पत्नीच्या नावानं. आणि मी वारंवार दोन हजार तेवीसपासून उपविभागीय अधिकारी डापकर गंगाखेड आणि ग- इथले परभणीचे कलेक्टर साहेब यांच्याकडे मी पाठपुरवठा करीत आहे. माझी जमीन भिजवणी खालची असून पुरावे देऊन त्यांनी कुठल्याही प्रकारचं माझं मूल्यांकन अ, कोरडवाहू म्हणून धरलेलं आहे. तरी मी त्यांना म्हणतो की माझी कारवाई करा की मला माझं मूल्यांकन भिजवणी खालतं धरा. आणि माझी पाईपलाईन राहिली सहाशे छड्या, पाईपलाईन गोदावरीहून साडेचारशे छड्या जवळपास बाधित आहेत प- पाईपलाईन याच्या खाली, रोडखाली, आणि विहीर राहिलेली आहे स्वतंत्र जगदीशच्या नावानं. असे बरेचसे चार प्रश्न घेऊन मी बऱ्याचदा इथे आलेलो आहे. मागील एक तारखेला एक मेला मी उपोषण केलं होतं. त्याच्यानंतर धातूर मातूर अधिकाऱ्यांचे लोक आणि अ, म, जिल्हा परिषदचे अधिकारी पाणी पुरवठ्याचे यांनी धातूर मातूर पत्र देऊन मला उठिलं. त्याच्यानंतर मी आठ सहा जूनला उपोषण केलं. त्याच्यानंतर काल तीसला मी उपोषण केलं. मरण्याचं मरण्यासाठी परवानगी मागितली होती. मॅडम स्वतः आलत्या, पालकमंत्र्यांनी येऊन मला आश्वासन दिलं, तरी शासनानं माझी कुठली दखल घेतली नाही. डापकर साहेबांना कुठलीही माझी दखल घेतलेली नाही. याच्यानंतर माझा माझा मुलगा आता उद्याला पंधरा ऑगस्टला जीवन संपिणार म्हणतो आणि ते घरामध्ये वातावरण चांगलं राहिलं नाही माझ्या उपोषणामुळं, मग म्हणून लेकरू मुलगा सुद्धा उद्याला जीवन संपून टाकायच्या मार्गावर आलेला आहे. म्हणून शासनानं उद्या त्वरित निर्णय घ्यावा, नाही तर माझ्या लेकराचं बरं वाईट झालं उद्या तो माझ्या मुलाचं माझ्या मुलांना आत्महत्या केली तर हे जिम्मेदार कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर आणि इथले संबंधित जेवढे अधिकारी होते सर्वे करायला, त्या पूर्ण अधिकाऱ्यावर तीनशे दोन खाली कलमाखाली गुन्हे दाखल करावेत आणि भ्रष्ट अधिकाऱ्याला, डापकरसारख्या अधिकाऱ्याला घरी घरी बसवावं.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.